त्याबद्दल मनापासून आपल्या सर्वांना धन्यवाद देतो असलेले श्रीमंत त्यात्रपती उदय मनात विजय आणि त्यांच्या नेतृत्वाखाली जिल्ह्यामध्ये झालेल्या तो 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 दा दा दा। दा दा इतर सगळी म्हणजे लोकांसाठी उपयोगी असणाऱ्या गोष्टी च्या अनुषंगान आधी अर आता ही लागणार सगळ्यात नक्की तो था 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 था। क्या लागा। आज वाढदिवसा बक संपल्या काय चर्चा झाली साधारण शिवजयंतीचा सा उत्सव मोठ्या थाटामाटात था था संपन्न होत असतो एकोणीस तारखेला एकोणीस ते तारीख ते चोवीस तारखेपर्यंत महाराजांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून आणि शिवजयंतीच्या निमित्तानं आपण विविध उपक्रम सामाजिक उपक्रम राबवत असतो खास करून ग्रामीण भागामध्ये शहरी भागामध्ये लोकोपयोगी सामाजिक शैक्षणिक आणि गोरगरीब जनतेला उपयोगी पडतील अशा पद्धतीच्या उपक्रमाचं नियोजन या ठिकाणी संपूर्ण जिल्ह्यामध्ये केलेलं आहे आणि त्याचबरोबर ह्या लोकसभा निवडणुका आणि विधानसभेच्या निवडणुका नुकताच पार पाडल्या आणि सातारा जिल्ह्यामध्ये महायुतीला घवघवीत असं यश संपादन झालं आणि श्रीमंत छत्रपतींचा वाढदिवस म्हणजे एक मोठा उत्साह असतो आणि त्या उत्साहामध्ये आम्हा सर्व मंडळींना म्हणजे सर्व आम्ही उदयनराजे मित्रसमूहातील प्रमुख मंडळी सगळे आम्ही बसलो आणि सगळ्यांच्यामध्ये मग त्यात सगळ्या पक्षाची लोक आली म्हणजे विचार वेगळे असले तरी छत्रपती उदयन महाराजांच्यावर प्रेम करणारा एक वेगळा वर्ग आहे आणि सगळ्यांचा विचार विनिमय होऊन असं म्हणजे एक संकल्पना आम्ही सुचवलेली आहे की बाबा मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्री खास करून दोन्ही उपमुख्यमंत्री मूळचे सातारचे श्रीमंत छत्रपतींचा वाढदिवस वाढदिवस साजरा आणि आटीचे आटी आमदार आटी या ठिकाणी महायुतीचे निवडून आल्यामुळं महाराजांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून सर्व जिल्हावासियांच्या वतीनं त्यांचा सत्कार त्याचबरोबर राज्यसभेचे आपले नितीन काका पाटील यांची निवड झाली त्यांचाही सत्कार असा सगळा योग एकत्रित आणण्याचा आमचा विचार आहे आणि त्या दृष्टिकोनातून आम्ही पुढील आता मुख्यमंत्री असतील किंवा उपमुख्यमंत्री असतील कारण कार्यक्रम असतात पण तरीसुद्धा छत्रपती उदयन महाराजांचा कार्यक्रम म्हणल्यानंतर आम्ही त्यांना गळ घालून ती तारीख त्या तारखेला ते आले पाहिजेत या पद्धतीचं नियोजन करणार आहे सगळे मित्रसमूहातील आमचे या ठिकाणी दादा मोजर आहेत विजयराव नायकवडी आहेत महेशराव डॉक्टर गुरुव आहेत आमचे माजी नगराध्यक्ष नाशिरबाई शेख असतील विजूभाऊ यादव असतील पंकज चव्हाण असतील संग्राम बर्गे असतील सगळे संतोषराव कंसे सगळी जी प्रमुख मंडळी आहेत सगळी मंडळी या ठिकाणी एकत्रित आम्ही जिल्ह्यातली जमलो होतो आणि कमी वेळेमध्ये तुम्ही आता सगळ्यांनी बघितलं असेल की पूर्ण हॉल भरलेला होता आणि श्रीमंत छत्रपती उदयन महाराजांचा एक मनोदय त्यांनी जी स कल्पना मांडली की माझा वाढदिवस साजरा करत असताना हार थुकडे बुके फुलं वगैरे असं न करता जिल्ह्यातील गोरगरीब समाजातील मुलं मुली आहेत त्यांच्यासाठी वह्या पुस्तकं पेन वगैरे म्हणजे शालेय उपयोगी वस्तू मला त्या ठिकाणी भेट द्या आणि आमचं टार्गेट आहे टार्गेट म्हणण्यापेक्षा आम्ही त्या आल्या न आल्या महाराजांसाठी तर आव्हान केले म्हणजे मोठ्या प्रमाणात येणार आम्हाला ट्रक ट्रक भरून देणारी मंडळी आहेत महाराजांच्या वाढदिवसानिमित्त आणि आम्ही तो जवळजवळ आमचा वर्षभर कार्यक्रम चालतो परत म्हणजे महाराजांच्या दुसऱ्या वाढदिवसापर्यंत ते वयाचं वाटप आम्ही वेगवेगळ्या वेग ठिकाणी आपल्या सर्व प्रमुख कार्यकर्त्यांच्या माध्यमातून त्या त्या गावामधनं वाटत असतो अशा पद्धतीचं आमचं चांगलं नियोजन झालंय आणि माझी आपल्या सर्वांना विनंती आहे की आमचा नियोजित पूर्ण कार्यक्रम झाल्यानंतर अधिकृत तुम्हाला पत्रिका दिली जाईल आणि मग त्या कोण येणार आहे कोण नाही येणार आहे हे सगळी माहिती आपल्याला मिळेल आणि पुन्हा एकदा नियोजनाच्या बैठकीचं नियोजन झाल्यानंतर एक, नियो नियो एक आम्ही प्रेस घेऊ आणि त्यावेळेला आपल्यासमोर सादर करू आपण आल्याबद्दल मनापासून आपल्या सर्वांचं धन्यवाद